आता इकडं अंगठी आहे त्या प्रियंकाला, आता अंगठी करायची आहे.
नाही.
किती वेळ झालं बघा, बरंच वेळ झालं बघतोय आम्ही, पण प्रियंकाला काय कुठलं अंगठी पण केली बघा. राधूचा कॉल आला तर पप्पा कुठे आहे म्हणलं, आलो इकडं बाळा आईस्क्रीम आणा. सर्व यूट्यूब फॅमिलीला नमस्ते. तर तुम्हाला माहिती आहे मी पुण्यावरून घरी आलेलो आहे, काल आलोय. काल आल्यानंतर ओमला सायकल आणली. आता एक एक काम करून घेतोय, म्हणजे कसं पुण्याला गेलो म्हणजे झंझट नाही पाठीमागं. आता तुम्ही म्हणसाल काय झालं, इकडं प्रियंका पण तयार आहे उरकून. तर आता आम्ही कुठं चाललोय हे बघा, हे दुग्या माव आहे. हा दुग्या मावचं काय झालंय, हे कानातलं बघितलं का? कानातलं आंघोळ घालताना बघा, इकडल्या कानातलं आहे, एक कानातलं आहे आणि दुसऱ्या कानातलं तिचं काय झालंय, तुटलं, या तुटून पडलेलं आहे. तर ते आहे माझ्या खिशामध्ये, तर ते घेऊन मी दुरुस्तीसाठी चाललोय. तर काल गेलतो इथं चंदूकाकाच्या दुकानामध्ये, सराफमध्ये. ते म्हणले की ह्याला काय दुरुस्ती करता येत नाही, बरंच ते निसळलंय, तर त्याला मोडायला लागेल. तर म्हणलं इथं नको मोडायला, तर आम्ही चाललो आहे तिकडं बाहुलीचं पप्पा माहीत असेल तुम्हाला, त्यांच्या दुकानामध्ये चाललो आहे. तर ते मोडून दुसरं करायचं या, बस एवढंच. मग एक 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 काम होत जाईल माझं. जायचं, तुम्ही थांबताय घरी का?
नको, कुलूप लाव.
चला मग.
उशीर व्हायचं या, मला झोपायचं.
झोपा की मग इथंच, कशाला कुठं जाताय?
मग तिकडं.
काय कुठंतरी झोपायचंच आहे की. झोपा, आम्ही येतो लगेच तास दीड तासात.
नको, कुलूप लाव.
हा.
कुलूप लाव.
तिथं कुलूप लावून जाऊ परत चला.
मला नाही येत लावा.
ओमला पण घेऊन चालू आहे. आणि राधू कुठे आहे म्हणचान, राधू वरल्या घरी या, आपण नेली सकाळी आंघोळ घालायला. बघा, इथं माझ्या आधी गाडी येऊन बसली, बघितलं. तर चला, कसलं करतोय काय कानातलं ते बघा, कसली डिझाईन आहे. तर फायनली बघा, ओम, दुग्या माव, प्रियंका आणि निघालोय डायरेक्ट दुकानात. लांब आहे ते दुकान, इथं 10 किलोमीटर. फायनली आलो बघा इकडं दुकानात. तुम्हाला म्हणलं होतं बाहुलीच्या दुकानामध्ये जायचं आणि कुठली वस्तू काय करायची म्हणलं तर ह्यांच्याकडनं जास्त या. आणि दोघी राधू आणि आपलं पिवड्या आणि दुर्गा जन्मल्यापासून त्यांच्या पण कानातलं ताईने हिथनंच केलं. आणि काय ऑर्डर टाकली की डायरेक्ट घरी असते. आता आलो इथं तर कानातलं तुटलेलं काढलंय हातामध्ये. तर आता हे दुसऱ्यातलं बघायचं, इकडं नवीन काढलं.
लई दिवस होतो आपण.
मोठे व्हायला लागलेत कानात.
आता ऋतुजा ताईचा कॉल आलता, व्हिडिओ कॉल. प्रियंकाला म्हणतात काय झालं तुला, बोललोय ठेवलंय, बघू आता कुठलं काय.
हा, असं करू, असं जरा
दुकान लय जकास बनवलं गाड्या.
त्याच्या कानाला हे करू, आहे का नाही?
तर जुनं कानातलं आहे असंच घातलं होतं, आता असंच काढायचं.
बड्डेला तर केलं होतं किंवा वर्ष
वर्ष होऊन गेलं.
हो जास्त झालं असं.
झालं, 2 वर्ष.
पहिल्या बड्डेला घेतलं तर.
पहिल्या बड्डेला केलं.
पहिल्याच बड्डेला केलं.
हा पहिल्या बड्डेला केलं तर 2 बड्डे झाले, आता तिसरा येईल ते.
हा, पहिल्या बड्डेला.
नाही बघ
हे पण भारी वाटतं, पण लय मोठं आहे.
लयच भारी डिझाईन बनवल्यात गड्या.
जे चांगलं आहे ते मोठं नाही पाहिजे. काय दादा, मला पण घ्या.
किती वेळ झालं बघा, बरंच वेळ झालं बघतोय आम्ही, पण प्रियंकाला काय कुठलं ही ही
सांगतो तुला, फोन करतोय. हा, करून ठेव, करून ठेव.
बघ गड्या कुठलं घ्यायचं, कुठलं छान दिसन बघ की.
हे पण छान दिसतंय, पण लय मोठं आहे, बारकं पाहिजे आपल्याला.
बराच
कोणाला हे काय
हे काय शेवटी बघा महेश शेटने असं चॉईस केलंय.
हे चांगलं आहे.
म्हणलं कानाची बिळ मोठं होत.
ही काय होईल, मोठी वजन जास्त आहेत विनाकारण त्याच्या कानाला लय वजन नको द्यायला.
हा
होईल का?
बिळ मोठे व्हायचे नाहीत म्हणजे बरं आहे आपलं एक ह्याचं
हा,
हा छान
तुटणार पण नाही, गुतणार पण नाही कशा हाय का नाही.
नाही त्याला काय गुतायचा विषय नाही.
छान वाटतंय की.
हा,
त्याला असे ही आहेत खाली
होय भारी या.
मोठे झाल्या उलट करू.
जड बी आहे.
करायचं मग हे डन. हा कराय डुक्या माव करायचं आहे मग तीच.
काय बघते इकडं काय नाही.
आरशात बघतोय बरोबर.
ती तिची तिलाच बघते आज.
होय कोण दिसतंय रे आतमध्ये?
ओके, घालायची बाब्या. हा, छान आहे छोट उलट आपलं.
काय होतंय?
तर फायनली मित्रांनो तुम्हाला सांगतो हे डन केलंय.
इकडे इकडे. अयो काय झालंय?
हे बघितलं
अहो ती का अशी करते काय माहिती अडवलं.
थांब कानातलं घालू.
बाळा
असं डन केलंय. तर आता
तोंडातली बोट काढ, कशी का करते आजी अडवणे. अहो बेळा आहेत आधीचे, तोंडात बोट का घालते अडवणे.
थांब की हो.
हो को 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 बसलं.
बसलं बसलं. अयो हो, किती भारी दिसतंय रे.
हा
थांब थांब.
हो छान छान. तुटलंय ना कानातलं तुझ्या?
अहो तिला नवीन दिसतात सगळे, म्हणून तशी करते.
डबल दिसतोय तिथं पण दिसतोय तू.
म्हणून तोंडात बोट घालते.
हो झालं. हो हे आला, हो, कृष्ण आला.
हो तिथं बाळ
कृष्ण ये.
हा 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 हा
नाहीत काय करत तुला. थांब. अगं पहिलीच वेळ आहे बाळ.
बोळ तुम्हीच पाहिलेली,
हा
कान टोचवलेलं तुम्हीच आहे.
थांब, थांब, इकडे बघ.
बारकी होती तेव्हा, एवढीशी होती बारकुशी, एक 4-5 महिन्याची होते तेव्हा ह्यांनीच कान टोचवलेलं आहे दोघींचं पण. आलं
काय झालंय? हो डोळ्यातनं पाणी आलं रे. I I I I, डोळ्यातनं पाणी आलं रे.
इकडे बघ, इकडे बघ की.
पाणी वाया जातंय बर का, पाणी वाया जातंय.
हो बसलं बसलं. हो हो बसलं.
बसलं.
कुठं कसं लागते? बसलं
हे का तू चॉकलेट
हा.
तिला तिला नवीन तिला.
ठेवत जा, चॉकलेट ठेवत नाही तू, चॉकलेट ठेवत जा.
अयो, चॉकलेट पाय खायचंय होय तुला?
होत नाही. आणू का?
चॉकलेट खायचंय?
आणू का?
कुरकुरे खायचंय?
आणू का चॉकलेट?
खायचं कुरकुरे तुला?
चॉकलेट बारक्याला लागला चॉकलेट.
घ्याव का कुरकुरे दादाकडनं?
नको नको कुरकुरे.
चॉकलेट ठेवायचं असतं चॉकलेट.
मग काय खाती? कॅडबरी घ्या, कॅडबरी. धनु मामाकडनं, धनु मामाकडनं धरा पैसे दा.
आहे का दादा? असं करून.
तिथं बस.
अरे वा, मग काय कॅडबरी फ्री आली गाड्या.
बघा, आलाय ते आलं.
चल हा चल बसव प्रियंका.
हा.
त्याला काय आता फक्त हीच करायचं, तिडा टाकायचा, गोल मारायचा आहे.
नुसतं गोल मारायचं काय नाही.
चल चॉकलेट दे खायला.
कसं तरी मित्रांनो हिला कॅडबरी दिली आता. हा, ओमला आणि ह्याला एक एक गोड बोलून बसवलं कानातलं.
चला लवकर.
छान, किती छान दिसतं.
हा.
अयो, छान दिसायला लागलं बघा. लय नीट बसवायला का नीट? मामा नीट बसवत नाही बरं का.
<laughs>
मामाला का नीट बसव, किती छान दिसत, हसायला लागलं आता.
झालं झालं झालं.
झालं का? ओकेच.
इकडलं केलं.
हे असं आहे बघा मित्रांनो. ओकेच.
साईडला काय का ना, हे काय पायरी दाखवायचे.
लय तिथे शिवते म्हणला तुम्हाला
आता तुम्हाला सांगतो, फायनली कानातलं केलं, बसून पण घेतलं, छान दिसतंय.
त्याच्याकडे ना.
तर आता प्रियंका म्हणते राधूसाठी पैजण घ्या. आता पैजण बघायला लावले ते बघा.
पण माप
हळूहळू हळू एक एक
हा.
माझं पैंजण मोडून त्यात फरक टाका हो का धरा.
एक करायला.
माझं गळत पैंजण सारखं.
काय नको राहू दे. हे असं पैजण आहे ते.
बरोबर.
हे बघू आता.
हा हा.
आता इकडं अंगठी आहे त्या प्रियंकाला आता अंगठी करायची आहे.
नाही, हाय अशी फक्त बदली करायची.
म्हणजे पहिली अंगठी बरं का तिची मित्रांनो, हे बघा, अशी अंगठी तिला लय आवडते.
घातले पण नाही, गिफ्ट घेतले.
पण विषय काय होतोय की तिला मोठी होते म्हणून ती घालत नाही.
मोठी होते लय.
तर मग आता ह्यातले बघू आपण, बघ कुठले घे बरं.
ए गपकी बाया, तुझ्या वाट्याला जाऊ.
माझ्या ह्यातले पण येतच नाही हाताला अहो कुठं आणल्यापासून डबेतच आहे, वर्ष झालं घालायला.
बघ ना मग, बघ की मग ह्यातले कुठले पण. थांब बघू माया आवडीने.
मला का नाही कळत त्यातलं.
हे पण छान आहे.
शांत पाहिजे.
हिला प्रियंकाला अंगठी घेतली फायनली.
आणि मला तास किती दिवस झाले चालू झालं नाही मला.
कुठली घेतली
तुम्ही आता पण दे ना पाहिजे तुला म्हणलं असं असं.
बघा, ही घेतली या अशी डिझाईन आहे.
हे कशी होती माझी पहिली.
ती लेक पोरगी आहे गावातली तुला जोडी आहे, काय करणार जाय जाय
तर ही फायनल घेतली तिला.
आले असते परत
नावाने
काय
मोठी झाल्यावर, जाड बोट झाल्या आले असते.
उधारी की माणूस आता काय विषय झाला.
बघ काय म्हणते ती.
ते लय जीव ते राहू दे की मग, ही पण राहू दे.
आलो मग एक दोन
नको मोडा की.
नको राहू दे, ही पण राहू दे.
नको.
दर हे घाल का मी घालू.
झालं
मग काय म्हणते तिला सांगितलं 12 एक.
हा
हे मोड.
तर फायनली तिच्या कानातलं झालं आणि हिला अंगठी पण केली बघा हिला. आणि पहिली अंगठी होती मोडायची म्हणत होती, म्हणलं राहू दे नको जाऊ दे ना. मग ही नवीच अंगठी ही पण अशीच ठेवली, पूजेला दे म्हणलं ते.
ते पण नवीच होती, डब्यातलीच.
चला झालंय आता घेतो आम्ही.
झालं आता इथलं समजा पेमेंट वगैरे केलं, निघालो होतो. महेश शेठ म्हणलं थांबा कॉफी सांगतो.
कळतंय.
ज्या सांगितलं कॉफी, कॉफी घेताना जातो.
गेलं.
इकडून आलो आता इथं रस्त्याकडेला हे हॉटेल आहे, तर थांबलं. आता 3 रस घेतलेत बघा आणि उत्तप्पा मसाला 2 घेतल्यात, येतच आहे. चला रस घेतला 3 बघा. हा घे दुग्याला 5.
ते म्हणते मी.
हा घे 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 तुला धर प्या.
अहो एवढं कसं पेणार का?
तर फायनली मित्रांनो उत्तप्पा असा हे डोसा हे घेतलेला आहे.
कपडा सांडल. मांडी घाल.
हे डुग्या माव प्रियंकाला
मांडी घाल. मांडी मांडी घाल.
आणि इकडं ओमला. ओमन मी हे खाणार आहे.
हो काय
आवडतं का बाळा? राधूचा कॉल आला तर पप्पा कुठे आहे म्हणलं आलो इकडं बाळा, आईस्क्रीम आणा म्हणले. आता आईस्क्रीम नाहीच आहे तिला.
तिला ठेवलं घरी.
ती वर गेली ती, नाही तर आणलं असतं तिला पण.
हं.